नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आहे कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर, अकोला, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, गजवड, मुंबई, खेड, चाकण या ठिकाणी झालेला आजचा कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज आहे 23 सप्टेंबर 2025. आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने कांदा बाजारभावामध्ये झाला बदल. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर एकूण कांद्याची आवक झाली 1494 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला शेतकरी बांधवांनो 1000 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आपल्याला 1800 रुपये प्रति क्विंटल हा कोल्हापूर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे अकोला. कांद्याची आवक झाली आहे 182 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला 1200 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला 1500 रुपये प्रति क्विंटल, म्हणजेच 1500 रुपये प्रति क्विंटल हा अकोला या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आपल्याला भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली 2735 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 400 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 875 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला 1350 रुपये, म्हणजेच 1350 रुपये प्रति क्विंटल हा छत्रपती संभाजीनगर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी मित्रांनो भेटलेला आहे. त्यानंतर चंद्रपूर गंजवड या ठिकाणी कांद्याची आवक झाली 550 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 1500 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 1900 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटला शेतकरी बांधवांनो 2200 रुपये, म्हणजे 2200 रुपये प्रति क्विंटल हा चंद्रपूर गंजवड या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आपल्याला भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी जर नवीन असाल तर अवश्य आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई. कांद्याची आवक झाली 9132 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 1000 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 1250 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटला 1500 रुपये, म्हणजे 1500 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हा होता मुंबई या ठिकाणी झालेला आजचा कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण जाणून घेऊया पुढील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेला कांदा बाजारभाव. खेड चाकण या ठिकाणी आवक झाली 250 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 700 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 1100 रुपये, 1100 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला 1400 रुपये, म्हणजेच 1400 रुपये प्रति क्विंटल हा आपल्याला भेटलेला आहे खेड चाकण या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. असेच ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी अवश्य लाईक करा.